नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती जळगाव जिल्हा संदर्भातलं आलेलं जे कट ऑफ आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 जी सुरू आहे, मैदानी चाचणी जून 2024मध्ये सुरू झालेले, 19 जून 2024ला जी मैदानी चाचणी सुरू झालेली आहे, त्याच्यानंतर रिटन एक्झामसाठी लिस्ट झालेले जे कट ऑफ आहे तर ते कॅटेगरी वाईज कसं आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर जनरल आहे, फिमेल रिझर्वेशन आहे, स्पोर्ट पर्सन आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, तर अर्थक्विक अफेक्टेड आहे, तर एक्स सर्व्हिसमॅन आहे, तर अंशकालीन पदवीधर आहेत, पोलीस चाइल्ड आहेत, होमगार्ड आहेत आणि ऑर्फन आहेत. त्यानंतर SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तर जनरलचा लागला आहे 25 आणि SC फिमेलचा लागलेला आहे 26, STचं जनरल लागलेला आहे 32 आणि ST female लागलेला आहे 26, DTAचा लागलेला आहे जनरलचा 34, NTBचा लागलेला आहे जनरलचा 30 आणि NTB female लागलेला आहे 28, NTC general लागलेला आहे 34 आणि NTC female लागलेला आहे 26. त्यानंतर NTD जनरलचा लागला आहे 34 आणि NTD फिमेलचा लागलेला आहे 25 मार्क्सवर कट ऑफ. सोशल बॅकवर्ड क्लासचं जनरलचा आणि फिमेलचा सेम आहे 28, OBCचा जनरलचा लागलेला आहे 26 आणि OBC female लागलेला आहे 25. सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लासचे आहेत तर जनरलचा लागलेला आहे 25 आणि फिमेलचा लागलेला आहे 26. EWSचा जनरलचा लागलेला आहे 25 आणि EWS female लागलेला आहे 28. तर हे जे आहे कट ऑफ तर ओपनचा लागलेला आहे 39 आणि ओपन फिमेल लागलेला आहे 29. त्यानंतर स्पोर्ट पर्सन ओपनचा 26 आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड 30मध्ये आहे, अर्थक्विक अफेक्टेड 29 आहे, एक्स सर्व्हिसमॅन 28 आहे, पोलीस चाइल्ड असेल तर 32 कट ऑफ आहे आणि होमगार्ड असेल तर 28 आहे. तर हा आहे जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी जो जो 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र होणारे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जो कट ऑफ लागलेला आहे जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केला होता आणि मैदानी चाचणी दिलेली आहे, 1:10 या प्रमाणासाठी जे कट ऑफ लावण्यात आलेला आहे जळगाव जिल्ह्याचा, त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. कॅटेगरी वाईज तसेच होरिझॉन्टल रिझर्वेशननुसार हा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरती संदर्भातला कट ऑफचा व्हिडिओ हवा आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीला माहिती होण्यासाठी व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.